नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव सोमेश प्रजापती, मी NEXA Speciality Fertilizer कंपनीचा प्रतिनिधी आणि आज आपण या ठिकाणी पावडेवाडी या गावामध्ये आलेलो आहोत सुरेश काका पावडे यांच्या गुलाबाच्या प्लॉटची पाहणी करायला. तर यांनी आपल्या नेक्सा कंपनीचे काही प्रोडक्ट वापरलेले आहेत आणि त्यांचा रिझल्ट कसा आलेला आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर नमस्कार काका, सर्वप्रथम आपला परिचय द्या.
माझं नाव सुरेश पावडे, पावडेवाडीचा शेतकरी आहे. माझ्याकडं दीड एकर गुलाब आहे. तर नेक्सा कंपनीचा ह्यावेळेस मी वापर केला. तर अगोदर बेचाळीस सत्तेचाळीस वापरला, पाणी टाकलं. त्याच्यानंतर हे हे टाकलं प पाच पंचावन्न झिरो पाच.
पाच पंच.
आता त्याच्यानंतर दहा तीस तीस टाकलं. तर आता फुटवे आणि माल भरपूर लागलेला आहे.
तर काका, पहिले परिस्थिती कशी होती की बुवा झाडाची त्यावेळेस वापरायच्या पहिले आणि वापरल्याच्या नंतर तुम्हाला कसा रिझल्ट जाणवला याचा?
काय फुटवे फुटत नव्हते अगोदर.
हा हा
जे आपण सा रासायनिक खत जे आपण आळे करून टाकत होतो आम्ही, त्याच्यावर फुटवा येतच नव्हता आणि झाडाला लवकर भोगत नव्हता खत.
हा हा बरोबर बरोबर.
आणि हे जे आपलं पाणी हे ते एक चार दिवसामध्ये हे चालू आहे.
हा, जे आपलं खत जे आहे ते एक बहात्तर तासामध्ये पिकाला लागू होते आणि लगेच रिझल्ट दाखवते.
रिझल्ट तसंच
तर काकाचं म्हणणं असं आहे की बुवा पहिले जे झाडं आहेत आपले गुलाबाची त्याला फुटवा वगैरे जास्त नव्हता आणि फुलाची संख्या वगैरे काहीच नव्हती. तर आता बेचाळीस सत्तेचाळीस पाच पंचावन्न पंधरा आणि चौदा अठ्ठेचाळीस या तीन ग्रेडचा वापर केल्याच्या नंतर आता बघू शकता आपण काकाच्या प्लॉटची परिस्थिती. या ठिकाणी नवीन फुटवा आलेला आहे आणि प्रत्येक फुटव्याला कळीची पण धारणा झालेली आहे आणि क्वालिटी पण खूप छान आहे. जे गुलाबाचा दा दांडी आहे, दांडीची साईज पण खूप छान आहे आणि क्वालिटी पण छान आहे. आता काकाचे समजा तोडे वगैरे चालू आहेत सध्या. तर काका, तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगताल?
नाही, आता हे घ्यायला सांगतो ना, म्हणजे मी लवकर काम करायला आणि फुटवे भरपूर फुटायले.
हम्म म्हणजे
तर आता हे तर तुमच्या समोरच आहेत बघा फुटवे, माल लागणं आणि फुटवे, फांदीला सुद्धा फुटवे फुटले बघा
बरोबर, हो हो बरोबर. हम्म. या ठिकाणी नवीन फुटवा पण चालूच आहे हे का, आणि प्रत्येक फुटव्याला आता फुल लागणारच आहे.
भरपूर. म्हणजे माल धारणा बी चालू आहे तिथे.
तर सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, आपण पण नेक्सा कंपनीच्या प्रोडक्टचा उपयोग करून रिझल्ट बघावा. खूप छान रिझल्ट आहेत, सर्वांनी याचा वापर करायला पाहिजे.
मी वापरलेला आहे शेतकऱ्याला आणि शेतकऱ्यांना एकदा वापरून बघल्यानंतर तुम्हाला पण लक्षात येईल.
काका, तुमचा मोबाईल नंबर सांगा मला.
माझा नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठावन्न त्रेसष्ट त्रेसष्ट.
अठ्ठ्याण्णव एक्याऐंशी अठ्ठावन्न त्रेसष्ट त्रेसष्ट. धन्यवाद.